जय महाराष्ट्र मित्रांनो, 1 जानेवारीला तुमच्या माझ्यामध्ये दैवी उत्साहाचा झरा वाहणार आहे. कोण ब्रह्ममुहूर्ताला उठणार, कोण 6 वाजता उठणार, कोण 5 वाजता उठणार आणि मॉर्निंग वॉकला जाणार. 1 तारखेपासून स्वतःच्या मनाला कायम सातत्यानं एक प्रश्न विचारायचा की मी हे जे काही सकाळी उठून मॉर्निंग वॉक करतोय, एक एक पाऊल झप झप पुढं टाकतोय किंवा अन्य कोणतीही कृती करतोय, त्याच्या मागे माझा उद्देश काय आहे आणि हेतू काय आहे. ही कृती केल्यानंतर माझ्यामध्ये काहीतरी अपेक्षित बदल घडला पाहिजे की जेणेकरून मी 2026चं माझं ध्येय प्राप्त करीन. सकाळी मॉर्निंग वॉक करताना विचार करायचा, हेतू काय, उद्देश काय या कृतीचा. जर मी मॉर्निंग वॉक करताना राजकारणाच्या गप्पा मारत असेल तर आपला हेतू उद्देश चुकला. इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती मी अकाउंट ओपन केलेलं असेल तर त्याच्या मागं मित्रांनो हेतू पाहिजे, उद्देश पाहिजे की यातून मी काय शिकणार आहे, स्वतःमध्ये काय बदल घडवणार आहे. मी फक्त स्क्रोलिंग करत राहिलो तर स्वतःचा वेळ वाया घालवतोय, डोळे खराब करून घेतोय. जर मी माझं उद्दिष्ट कसं प्राप्त करायचं याच्या संदर्भामध्ये विचार करत असेल तर माझा हेतू आणि उद्देश एकदम बरोबर आहे. एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीनं 10,000 लोकांना काढून टाकलं, त्यांचा काहीतरी उद्देश आहे मित्रांनो, त्याच्या मागं हेतू आहे, त्यासाठी त्यांनी ते काढलेले आहे. त्यांनी त्यांचा हेतू पूर्णत्वास नेत आहेत. आपल्याला आपली प्रत्येक कृती करताना आपला उद्देश आणि हेतू डोळ्यासमोर पाहिजे आणि त्यातून आपल्यामध्ये अपेक्षित बदल घडला पाहिजे. सकाळी मॉर्निंग वॉक करताना आपल्या शरीरामध्ये अपेक्षित बदल होणार आहे, आपल्या मनाचं नूतनीकरण होणार आहे. कशाच्या माध्यमातून? त्या मनामध्ये मी काही जीवन मूल्य रुजवणार आहे. उदाहरणार्थ पहिल्या दिवशी मी भक्ती नावाचं मूल्य रुजवीन, दुसऱ्या दिवशी मी प्रेम नावाचं मूल्य रुजवण्याचा प्रयत्न करीन, तिसऱ्या दिवशी मी दया, करुणा, माया हे जे आहेत मूल्य हे रुजवण्याचा प्रयत्न करीन. एका बाजूला शरीराचं नूतनीकरण, दुसऱ्या बाजूला मनाचं नूतनीकरण आणि सरते शेवटी मॉर्निंग वॉक करताना आपल्या डोक्यामध्ये विचारांचं मंथन घडलं पाहिजे. माझं ध्येय प्राप्त करण्यासाठी, पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्या डोक्यामध्ये एक युनिक विचार निर्माण झाला पाहिजे आणि तो विचार असतो मित्रांनो, तो आपल्याला कृतीमध्ये आणायचा असतो. जर मला नोकरी पाहिजे असेल तर नोकरी कशी मिळवायची हा पहिला विचार नाहीये मित्रांनो. माझा रिझ्यूम मी कसा बनवला पाहिजे की जेणेकरून 100 लोकांच्या मध्ये माझा रिझ्यूम उठून दिसेल, हा विचार केला पाहिजे. म्हणजे मॉर्निंग वॉक करताना जे माझं ध्येय आहे त्या ध्येयाच्या संदर्भामध्ये माझा उद्देश आणि हेतू मी निर्माण करीन आणि माझ्यामध्ये अपेक्षित बदल घडवून आणीन आणि जेणेकरून मी 2026ला तिथंपर्यंत पोचीन. स्वतःमध्ये बदल घडवल्याशिवाय ध्येय प्राप्त होत नसतं. ज्यावेळी माझं मॉर्निंग वॉक संपतं त्यावेळी माझ्यामध्ये उत्साहाचा, चैतन्याचा, ऊर्जेचा झरा व्हायला लागतो मित्रांनो. आणि ही ज्यावेळी ऊर्जा माझी ब्रह्मांडामध्ये जाते, कोणती ऊर्जा? शरीरामध्ये निर्माण झालेल्या ब्रह्म ऊर्जेचा अंश, मनामधून निर्माण झालेली ऊर्जा आणि माझ्या विचारांच्या मंथनातून निर्माण झालेली ऊर्जा, ही ऊर्जा ज्यावेळी ब्रह्मांडाकडे जाते त्यावेळी ब्रह्मांड काय करतो, त्या ऊर्जेला रिस्पॉन्स करतो आणि आपलं मॅनिफेस्टेशनसाठी एक एक गोष्टी घडायला सुरू होतात. धन्यवाद.